तुम्ही मला ही संधी द्याल ही आशा बाळगते. माझ्यावर नेहमीच असंच उदंड प्रेम करता, ते प्रेम कायमच राहणार आहे ह्याची मला खात्रीच आहे. हे शेवटपर्यंत असंच असणार आहे आणि हीच माझी ऊर्जा आहे. हे प्रेम असंच तुम्ही माझ्या पाठीशी राहू द्या, हीच परत परत मारुती रायाचरणी प्रार्थना करते. तुमचे पाठबळ हीच माझी शक्ती आणि ऊर्जा आहे, एवढं मात्र मी तुम्हाला सांगते. आदरणीय दादांवर तर तुम्ही सगळेजण अनेक वर्षापासून प्रेम करता, ते तर तुमचेच आहेत. पण ती तुमची मी सून असताना सुद्धा तुम्ही माझ्यावर जीव लावला खास करून, आणि याला उतराई होण्यासाठी आम्ही नक्कीच शर्थीचे प्रयत्न करू. नेहमीच दादा बारामतीकर, काटेवाडीकर, आपली सगळी जनता यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत ते प्रयत्न करतच असतात आणि इथून पुढे त्यांचा हा नेहमीच प्रयत्न राहील. दादांना सगळ्यांनी हीच साथ कायम देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही देतच आहात, देतच राहणार याची खात्री पण आहे आणि तुम्ही द्याल ही आशा बाळगते. तुम्ही सर्वांनी आजपर्यंत मला खूप प्रेम दिलेलं आहे, त्याची उतराई होण्यासाठी नक्कीच आपण सगळ्यांनी प्रेम दिलं पाहिजे आणि तुम्ही मला ही संधी द्याल ही आशा बाळगते.